नमस्कार, जय महाकाली. आपल्या काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्र फाउंडेशन वारजे माळवाडी यांच्यातर्फे आपण गरजूवंत विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी वस्तूंचे मोफत वाटप करणार आहे. याच्यामध्ये इयत्ता पहिलीपासून दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी या वस्तूंचं वाटप होणार आहे. पहिली ते चौथीच्या मुलांसाठी शाळेच्या या वस्तूंमध्ये अशा आपण पाच वह्या, त्याचप्रमाणे compass box, खोड रबर, पेन्सिल, शार्पनर, पाण्याची बॉटल व पहिली दुसरीच्या मुलांसाठी असं कंपासवरती काही खेळण्याची वस्तू असेल, जेणेकरून त्यांना शाळेत जाण्याची ओढ लागावी किंवा अभ्यास करण्याची त्यांना ओढ लागावी, यासाठी अशा वस्तू आपण देतोय. तसेच पाचवी ते दहावीच्या मुलांसाठी फुलस्केपच्या वह्या, कंपास बॉक्स, त्याचप्रमाणे पेन अशा वस्तूंचे आपण वाटप करणार आहे. त्याच्या ह्या सर्व उपयोगी वस्तू बॅगेत घेऊन जाता याव्यात. आ- काही गरीब लोकांची अशी परिस्थिती असते की ज्यांना बॅग घेण्यासाठी व्यवस्थित पैसेही नसतात, तर अशा मुलांसाठी या शाळेच्या बॅग सुद्धा आपण देतोय. नेहमीच आपल्या हिंदू मंदिरांवरती काही ना का कारणाने बोट उठवलं जातं किंवा नवीन मंदिर बांधायचा कोणी विचार केला किंवा काही धर्माबद्दल कार्य करण्याचा विचार केला तर तिथे बोट उठवणारे म्हणतात की ते मंदिर बांधण्याच्या ऐवजी एखादी शाळा बांधली म्हणजे देशाचा विकास होईल. परंतु याच मंदिरातून किंवा आपल्या मंदिरात जसे आपण आज ही समाजसेवा करतोय, त्याचप्रमाणे इतर हिंदू मंदिरातून सुद्धा आपल्या देशाची प्रगती व्हावी किंवा मुलं शिक्षित व्हावी यासाठी गरजू शाळेतील विद्यार्थ्यांना मदत ही नेहमी केली जात असते. या विद्यार्थ्यांना आम्ही मदत करतोय, तुम्ही सुद्धा शक्य असेल अशा विद्यार्थ्यांना नक्की मदत करा. जय महाकाली.
जय महाकाली.